डोळे हे स्पर्शापेक्षा चांगल्या रीतीने भावना व्यक्त करू शकतात. स्पर्श हा शब्दांपेक्षा चांगल्या रीतीने दिलासा देऊ शकतो, पण शब्द जर योग्य रीतीने वापरले गेले तर ते डोळ्यांना ओलावा, हृदयाला स्पर्श करून जातात. एखाद्या जवळ आपल्या अशा आठवणी ठेवून जा की नंतर त्याच्याजवळ आपला विषय जरी निघाला तर त्याच्या ओठावर थोडंसं हसू आणि डोळ्यात थोडंसं पाणी आलं पाहिजे. जगणं ठाऊक असणाऱ्यांना वागणं कसं असावं हा प्रश्न कधीच पडत नाही. जीवन जगण्याची कला फक्त त्यांनाच माहीत असते जे स्वतःसोबत दुसऱ्याच्याही आनंदाचा मनापासून विचार करतात. आयुष्य पुढे जाण्यासाठी उशीर झाला म्हणजे हरणारच असं नाही. अनेकदा उशीर झाल्याने वेग दुप्पट होतो. चुकीच्या लोकांच्या नात्यात अडकून उदास राहण्यापेक्षा अनोळखी लोकात राहून आनंदी राहिलेलं कधीही चांगलं. माणूस जेवढा आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त विचाराने थकतो. म्हणून हसत राहा, विचार सोडा. आपण आहात तर जीवन आहे ही संकल्पना मनी बाळगा. ज्याच्याशी बोलल्यामुळे आपले सुख दुप्पट आणि दुःख अर्धे होते तोच आपला आहे. बाकी सर्व फक्त दुनिया आहे. नात्याला किती वर्ष झाली याला महत्त्व नाही, तर त्या नात्यात किती आपलेपणा आहे याला महत्त्व असतं. नाती मोठी नसतात तर ती सांभाळणारी माणसं मोठी असतात. रस्त्याने जाताना येणारी माझी शाळा मला विचारते, जीवनाची परीक्षा बरोबर देतोयस ना? मी उत्तर दिले, आता फक्त दप्तर खांद्यावर नाही एवढंच बाकी. अजूनही लोक धडा शिकवून जातात. मायेची आणि प्रेमाची माणसं आपल्या जवळ असतील तेव्हा दुःख कितीही मोठं असलं तरी त्याच्या वेदना जाणवत नाही. आनंद हे जगातील सर्वोत्तम औषध आहे. त्यामुळे स्वतः आनंदी राहा आणि इतरांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. वेळ सोडून या जगात कोणीच अचूक न्यायाधीश नाही, कारण वेळ चांगली असेल तर सगळे आपले असतात आणि वेळ खराब असेल तर आपले पण परके होतात. वेळच आपल्या व परक्यांची ओळख करून देते. आपुलकी असेल तर जीवन सुंदर, फुले असतील तर बाग सुंदर, गालातल्या गालात एक छोटंसं हसू असेल तर चेहरा सुंदर आणि नाती मनापासून जपली तरच आठवणी सुंदर. आयुष्यातला प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस, प्रत्येक सकाळ आपल्याला खूप सुंदर जावो. प्रतिक्रिया देण्यापेक्षा प्रतिसाद द्या, बदल नक्कीच घडेल, मग ती परिस्थिती असो वा मनस्थिती. जर प्रत्येकाने आपला विचार करताना दुसऱ्यांच्या मनाचा व मानाचा विचार केला तर नात्यात किंवा मैत्रीत कधीच दुरावा किंवा वाईटपणा येणार नाही. मन निर्मळ असलं की माणसाला माणसं कमवायची वा गमवायची गरज उरत नाही. देणारा हा कायम सर्वश्रेष्ठच असतो, मग तो आधाराचा शब्द असो वा अडचणीच्या वेळी दिलेला मदतीचा हात. प्रेम व आनंद देणाऱ्या व्यक्ती आपल्या सहवासात असणे ही निसर्गाची एक देणगी असते आणि अशा व्यक्ती लाभणे हे आपल्याला सुस्वभावाची अनमोल परतफेड असते. भविष्याची जराही कल्पना नसताना आपण मोठ्या गोष्टीचे नियोजन करतो तोच खरा मनाचा आत्मविश्वास.
लोक म्हणतात आयुष्य छोटं आहे, पण असं बिलकुल नसतं. खरं सांगू, आपण फक्त जगायलाच उशिरा सुरुवात करतो. सुख मागून मिळत नाही, सुख शोधून सापडत नाही. सुख अशी गोष्ट आहे, दुसऱ्याला दिल्याशिवाय स्वतःला मिळत नाही. नातं म्हणजे काय ते कोणाच्याही सांगण्यावरून जुडू नये आणि कुणी काहीही सांगितलं म्हणून तुटू नये असा भक्कम लावलेला जीव म्हणजे नातं. प्रत्येक हृदयाची एक अबोल अशी भाषा असते, ती काहीच्या डोळ्यातून, काहीच्या मनातून, काहीच्या अंतर्मनातून तर काहीच्या स्मित हास्यातून व्यक्त होते. सोन्याचा साठा करून मिळवलेल्या श्रीमंतीपेक्षा तुमच्यासारख्या सोन्याहून मूल्यवान माणसांचा साठा ज्यांच्याकडे आहे तो खरा श्रीमंत. आपण आपल्या सोबत घेऊन फिरतो ते आपलं अस्तित्व असतं आणि जे आपल्या माघारी चर्चिलं जातं ते आपलं व्यक्तिमत्व असतं. आणि व्यक्तिमत्व जर स्वच्छ असेल तर आपल्या अस्तित्वाला सुद्धा नेहमी लोकांचा सलाम असतो. पारखून घेतलं तर कोणीच आपलं नसतं आणि समजून घेतलं तर कोणीच परकं नसतं. मैत्रीला रंग नाही तरीही ती रंगीन आहे. मैत्रीला चेहरा नाही तरीही ती सुंदर आहे. मैत्रीला घर नाही म्हणूनच ती आपल्या हृदयात आहे. आयुष्य नेहमीच एक संधी देते, सोप्या शब्दात त्याला आज म्हणतात. जीव लावणारी माणसे बरोबर असली की वाईट दिवस सुद्धा चांगले जातात. तीच खरी तुमच्या जवळची माणसं असतात जी तुमच्या आवाजावरून तुमच्या सुखाचा आणि दुःखाचा अंदाजा लावतो. जगाच्या रंगमंचावर असे वावरा की तुमची भूमिका संपल्यावर सुद्धा टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. आपल्या सुखाची व्याख्या आपण स्वतःच ठरवावी. दुसऱ्याकडे काय आहे हे पाहून सुखाची स्पर्धा केली तर कदाचित आपण स्पर्धा जिंकू, पण सुख नाही. राग कणभर असावा, अबोल क्षणभर असावा आणि प्रेम समोरच्याचं मन भरेल इतकं असावं. छोट्या छोट्या गोष्टीतही भरपूर आनंद घेता येतो, फक्त मन समाधानी असलं पाहिजे.